आज उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना विविध विषयांवर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सर्वप्रथम ते म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 20 सप्टेंबरला वर्ध्यात येत आहेत. माझ्या विभागाशी निगडीत असलेल्या कामांचा शुभारंभ आणि लाभार्थ्यांना वाटप असे दोन कार्यक्रम वर्धा येथे घेण्यात येणार आहेत. अमरावतीमध्ये PM textile park घोषित झालं होतं, त्याचा शुभारंभ नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. तसेच काँग्रेस नेते राहुल गांधी परदेशात जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा करतात, त्यावर देखील खुलासा करावा. काँग्रेसची आरक्षणाबद्दलची भूमिका महाराष्ट्र आणि देशसमोर आल्यामुळे गोष्टी वेगळ्या ट्रॅकवर नेण्यासाठी पृथ्वीराज चव्हाण यांचा हा प्रयत्न असेल. लोकसभेत फेक नेरेटिव्ह सेट केला होता, त्याला उत्तर देण्याचे काम राहुल गांधी यांनी अमेरिकेत जाऊन केले. या मलमपट्टी लावण्याचे काम सध्या पृथ्वीराज चव्हाण करत आहे, अशी त्यांनी टीका सुद्धा केली आहे. याचबरोबर त्यांनी अनेक मुद्द्यांवर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
20 तारखेला वर्ध्यामध्ये येत आहेत आणि माझ्या विभागाशी निगडीत असलेल्या कामांचा शुभारंभ आणि लाभार्थ्यांना वाटप अशा पद्धतीचे दोन कार्यक्रम वर्ध्यामध्ये घेण्यात आलेले आहेत.
पकडा 2 मिनिट. एका हाताने पकडायला पकडायला.
त्याच्या नियोजनाच्या बैठकीसाठीच मी वर्ध्यामध्ये आलेलो आहे आणि या कार्यक्रमामध्येच जो एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे अमरावतीचा, अमरावतीमध्ये जे PM textile park, mega PM textile park जे घोषित झालेलं होतं त्याचा देखील शुभारंभ माननीय नरेंद्र मोदी साहेब करणार आहेत. आणि सगळ्याच कार्यक्रमाचं नियोजन बघण्यासाठी, सगळ्याच कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी आज मी वर्ध्यामध्ये आहे. ते स्वप्न बघायला कुठे पैसे पडत आहेत? स्वप्न त्यांनी बघत राहावं. पूर्वी काँग्रेसची सत्ता महाराष्ट्रातनं का गेली याचं देखील आत्मचिंतन करावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की काँग्रेसचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी जाऊन अमेरिकेमध्ये आरक्षण संपवण्याच्या ज्या गोष्टी करतायत त्याच्यावर देखील खुलासा करावा. आता या आरक्षणाच्या बाबतीतली काँग्रेसची भूमिका ही महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर आल्यामुळं आता वेगळ्या कुठेतरी ट्रॅकवर काहीतरी गोष्टी घेऊन जाव्यात म्हणून कदाचित चव्हाण साहेबांचा हा प्रयत्न असावा. परंतु लोकसभेमध्ये संविधान बदलणार आहे हा जो फेक नरेटिव्ह काही लोकांनी सेट केलेला होता त्यालाच उत्तर माननीय काँग्रेसच्या नेत्यांनी अमेरिकेमध्ये दिलेलं आहे. ते स्वतः असं म्हणतायत की आरक्षण रद्द करण्यासाठी काँग्रेस पुढाकार घेणार आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या काही लोकसभेनंतर झालेल्या आहेत त्याच्यावर मलम लावण्यासाठी आता इकडचं सरकार जाईल, तिकडचं सरकार जाईल. उलट सरकार आता भक्कम झालेली आहे, कारण भारतीय जनतेला, भारतीय मतदारांना नक्की आरक्षणाबाबतची काँग्रेसची भूमिका ही अमेरिकेतनं कळलेली आहे. ते गुलाबराव पाटील साहेबांना काही जर माहिती मिळाली असेल तुमच्यासारखे सूत्रांकडनं तर मला ती माहिती नाही, परंतु तिन्ही नेत्यांमध्ये 2-3 बैठका झालेल्या आहेत. या बैठका अतिशय सकारात्मक आहेत. सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, सन्माननीय देवेंद्रजी आणि सन्माननीय अजितदादा यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन अतिशय भरभक्कम आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे मध्ये मी नागपूरला आल्यानंतर सांगितलं होतं की आमच्या तिकीट वाटपानंतर तुम्हाला ब्रेकिंग मिळणार नाही, याची पूर्ण तजवीज आमचे तीन नेते करतायत.
तर कधीपर्यंत तिकीट वाटपचा पहिला फेज जाहीर करू शकतो?
फेज कधी जाहीर होईल मला माहीत नाही, परंतु महाविकास आघाडीच्या अगोदर या चर्चेला सुरुवात झालेली आहे. आमच्यामध्ये कुठेही रस्सीखेच नाही. आमच्यामध्ये महायुतीचा जो काही क्रायटेरिया आहे तो ठरवून आमचं तिकीट वाटप होतं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये सन्मानजनक तिन्ही पक्षाच्या लोकांना तिकीटं मिळतील.
दिघेंच्या टेंभी नाका मठावर कुठेतरी नोटा उडवणारा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्याच्यावर नाराजी व्यक्त केली जात आहे, कारवाईची मागणी होत आहे शिंदे गटावर.
खरं तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कामाचा आदर्श ठेवून एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये काम करतायत. वंदनीय बाळासाहेबांचा ठाणे जिल्हा हा बालेकिल्ला होता आणि या बालेकिल्ल्यामध्ये जे आनंद दिघे साहेबांचं स्थान होतं ते आनंदाश्रम होतं. आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीचं कृत्य जर कोण करत असेल तर त्याची सविस्तर चौकशी झाली पाहिजे, त्या व्यक्तीपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे आणि त्याचा हेतू काय होता हे देखील जनतेसमोर आलं पाहिजे.
सर, हिंदी में जवाब चाहेंगे।
कल ही अरविंद केजरीवाल ने कहा था कि मैं जेल से डरता नहीं हूँ, तो क्या कहेंगे आप?
पृथ्वीराज
नहीं, अगर वो जेल से डरते नहीं है तो मैं क्या कहूँगा ना.
सर, अरविंद केजरीवाल
सर, रत्नागिरीमध्ये बाळा माने यांच्या बॅनरबाजी सुरू आहे, तेही भाजपचे इच्छुक उमेदवार असल्याची चर्चा सुरू आहे.
लोकशाहीमध्ये अपक्ष माणसाला देखील उभं राहण्याचा अधिकार आहे आणि पक्षातल्या माणसाला देखील उभं राहण्याचा अधिकार आहे. कोणीही कुठच्याही पक्षाकडे इच्छा व्यक्त करू शकतो. इच्छा व्यक्त केली म्हणजे तिकीट वाटप झालं नाही. मला असं वाटतं की बॅनर लावल्यानंतर महायुतीचा उमेदवार म्हणून त्यांना जरी जाहीर केलं तरी मी प्रचार करणार आहे. त्याच्यामुळे त्यांना पण चिंता असण्याची गरज नाही, आपल्याला देखील चिंता असण्याची गरज नाही.
सर, हिंदी में जवाब चाहेंगे। पृथ्वीराज चौहान ने कहा है कि विधानसभा चुनाव के बाद केंद्र की जो मोदी सरकार है वो गिर जाएगी। नीतीश कुमार और चंद्रबाबू ये समर्थन वापस लेंगे।
नहीं, ऐसा है, सपना देखने के लिए पैसा नहीं लगता. उनके जो नेता है माननीय राहुल जी गांधी, वो अमेरिका गए हैं और उन्होंने रिजर्वेशन के बारे में जो अमेरिका में बयान दिया है उसके ऊपर अभी मलम पट्टी करने के लिए ये सब चालू है. लेकिन अभी महाराष्ट्र की जनता को और भारत की जनता को जवाब देना पड़ेगा, क्योंकि राहुल जी गांधी वहाँ जाके बोले, अमेरिका में जाके, भारत में राजनीति करने के लिए वो बोलते हैं कि आरक्षण ऐसा चाहिए वैसा चाहिए, आरक्षण के लिए हम ये करेंगे वो करेंगे, मोदी साहब आएंगे तो संविधान हटाएंगे, और अमेरिका में जाके भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर का वो अपमान करते हैं, संविधान का अपमान करते हैं और आरक्षण रद्द करने की बात करते हैं. तो इसके ऊपर पृथ्वीराज चव्हाण साहब ने बयान देना चाहिए और इससे जो लोगों का अभी कॉन्सन्ट्रेशन बन रहा है वो हटाने के लिए ऐसी बातचीत चल रही है. या संदर्भातली मी पूर्ण माहिती घेईन, परंतु अशा पद्धतीची जर घटना घडली असेल तर कडक कारवाई केली जाईल. ज्या कुठच्या इस्मानं, ज्या कुठच्या नराधमानं हे कृत्य केलेलं असेल त्याला जास्तीत जास्त कडक शिक्षा करण्याची भूमिका सरकारची राहील.
तर चंद्रपूरच्या NM global या कोलवॉशरीमध्ये मोठ्या तक्रारी समोर येतात, कोळशाचे मिश्रण होत आहे, राख मिश्रण करत असल्याचाही आरोप होत आहे. उद्योगमंत्री म्हणून काय त्यावर तुमची चौकशी?
तर या संदर्भामध्ये जर चौकशी आली तर नक्की उद्योगमंत्री या नात्यानं माझ्याकडनं चौकशी केली जाईल, चौकशीचे आदेश दिले जातील, विभागीय आयुक्तांची समिती तयार करून ते चौकशीचे आदेश दिले जातील. परंतु याच्यामध्ये जर तथ्य आढळलं तर याच्यावर कारवाई देखील केली जाईल.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफ़ेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824।